अंगणवाडीसेविका मदतनीस एक लाख लाभ नको तर निवृत्तीनंतर फुल पेन्शन मिळण्याबाबत सरकारकडून पंचवीस हजार मानधन पेन्शन ग्रॅज्युएटी अंगणवाडी संघटना एकत्र परिषदेत मोठा निर्णय. सव्वीस फेब्रुवारी अंगणवाडी सेविकांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संगवरील बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महत्त्वाचे दोन लाख अंगणवाडी मदतनीस सेविकांना पेन्शन मिळणार. सध्या निवृत्तीवेळी सेविकेस एक लाख आणि मदतनीस महिलेस मिळतात पंच्याहत्तर हजार रुपये. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा तीन हजार रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षापासून त्यांची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी तीन मार्चला राज्यातील सुमारे एक लाख अंगणवाडी सेविका मदतनीस महिला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्प असून त्याअंतर्गत एक लाख दहा हजार पाचशे एक्क्याण्णव अंगणवाडी सेविका व तेवढ्याच मदतनीस कार्यरत आहेत. केंद्राच्या साठ टक्के व राज्याचा चाळीस टक्के निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकांचे मानधन दहा हजार रुपयांवरून तेरा हजार रुपये तर मदतनीसांचे मानधन साडेपाच हजार रुपयांवरून साडेसात हजार रुपये करण्यात आले आहे. अकरा ते वीस वर्ष सेवा झालेल्यांना तीन टक्के व एकवीस ते तीस वर्ष सेवा झालेल्यांना चार टक्के तर तीस वर्ष सेवा झालेल्यांना सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना पाच टक्के मानधन वाढविले आहे. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. राज्यातील अंगणवाड्यावरील कर्मचाऱ्यांची एकूण संख्या दोन लाख तेरा हजार पर्यंत आहे. पण दरवर्षी निवृत्त होणाऱ्या सेविका मदतनीस यांची संख्या दोन ते तीन टक्के आहे. त्यामध्ये निवृत्ती पेन्शनसाठी शासनावर फार मोठा बोजा पडणार नाही. सेविकेकडून दीड लाख तर मदतनीसांकडून एक रुपया कपात करून शासनानेही त्यात काही रक्कम देऊन सुरुवातीला दरमहा तीन हजार रुपयांपर्यंत पेन्शन द्यावी असा कर्मचारी संघटनेचा शासनाला प्रस्ताव आहे. महिला व बालविकास विभाग सकारात्मक असून आता त्यासाठी वित्त विभागाची मान्यता आवश्यक असणार आहे. चिमुकल्यांना शाळेची गोडी लावण्यासाठी व त्यांच्या आरोग्यासाठी झटणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सध्या एक लाख ते पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. त्यातून त्यांच्या वृद्धापकाळातील अडचणी सुटणार नसल्यानं निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. त्यावर सरकार अर्थसंकल्पात तरतूद करणार का याकडे सव्वा दोन लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे.
निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका सध्या एकरकमी लाभाअंतर्गत एक लाख रुपये मिळतात, तर मदतनीस कर्मचाऱ्यांना पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. पण पासष्ट वर्षानंतर निवृत्त झाल्यावर मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. याऐवजी त्याऐवजी आता त्यांना निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची आमची मागणी आहे.